पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये मतमोजणी संपलेली आहे आणि निकाल लागला आहे. भारतीय जनता पार्टीचे समाधान आवताडे हे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आपण पाहिले की निवडणुकीमध्ये चुरस होती. आज सकाळपासून या ठिकाणी पत्रकार बांधव हे सात वाजेपासून ते आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. कशा पद्धतीची मतमोजणी होती, निकाल कोणत्या ठिकाणी आवताडेंच्या बाजूने होता, कधी भालकेंच्या बाजूने होता, हे आपण पाहणार आहोत. काय सांगाल या पूर्ण निवडणूक प्रक्रियेवर?
निवडणूक ही खरं तर काँग्रेस आणि अ, भाजप उमेदवारामध्ये झालेली आहे. भाजपचे समाधान आवताडे हे अ, विजयी झालेले आहेत. तर त्याचे कारणं जर आपण बघितली तर खरं तर हे अ, समाधान आवताडेंनी गेल्या तीन वर्षामध्ये मंगळवेढा तालुक्यातील शेतीच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात जे काम केलं, उपसा सिंचन योजनेला मंजुरी आली, प्रत्यक्षात उद्घाटन झालं, त्याचा बऱ्याच अंशी त्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांमध्ये त्याचं अ, फायदा त्याचं प्रतिबिंब दिसून आलं. आणि विशेष म्हणजे लाडकी बहीण योजना जी आहे ती खरं तर पत्त्यावरती पडली म्हणावं लागेल. आणि परिचारकांचे जे भक्कम जे पाठबळ मिळालं तर त्याच्या विजयामध्ये जवळपास अ, विजयाला ते प परिचारकांचं पाठबळ हे कारणीभूत ठरल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
तुतारीनं घात केला कुठं तर असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, निश्चितच खरं तर दहा हजाराच्या पेक्षा जास्त मतं ही तुतारीला पडलेत आणि आठ हजार तीनशे सोळा मतांनी भाजप आमदार समाधान आवताडे यांचा परा विजय झालेला आहे. त्यामुळे कुठंतरी आठ हजार ती जी मतं आठशे तीन हजार सोळा मतांचा जो डिफरन्स आहे आणि दहा हजार मतं जी तुतारीला पडलेत, जर महाविकास आघाडीत बिघाडी झाली नसली असती तर कदाचित या मतदारसंघाचं चित्र आणि गणित वेगळं असतं. पण आघाडीत बिघाडी झाली, समजूतदारपणा, राजकीय परिपक्वता ही या मतदारसंघातल्या उमेदवारांमध्ये असेल किंवा महाविकास आघाडीतल्या काँग्रेसच्या नेत्यांमध्ये, खास करून खासदार praniti shinde यांच्यामधली जी आहे ती कमी पडली, अशी राजकीय चर्चा आहे. त्यामुळे ह्या चर्चेला कुठेतरी मूठमाती जी महाविकास आघाडीत दिली गेली, त्यामुळे पंढरपुरात भाजपचा विजय सुकर झाला.
शरद पवारांचे जवळपास चार उमेदवार निवडून आलेले आहेत. पंढरपुरातला फक्त उमेदवार पडला तो पण फक्त तुतारी घेतला नाही म्हणून. तुतारी मिळाली असती त्यांना का तर दुसरा उमेदवारच कोण नव्हता. आणि यामध्ये काँग्रेस नेत्यांना जी केलेले वक्तव्य होते, लोकसभेच्या निवडणुकीनंतर कुठं तर अहंकार त्यांचा वाढला होता.
नक्कीच अहंकार, विशेषतः सोलापूरच्या खासदार ज्या आहेत praniti shinde आणि त्यांच्यासोबत ज्यांनी काम केलं होतं काँग्रेसचं, विशेषतः पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये, त्यांना असं वाटत होतं की आपणच किंग मेकर आहोत आणि त्याच्यामुळं आपण दिल तो उमेदवार निवडून येईल. पण त्यावेळेस लोकसभेची परिस्थिती वेगळी होती, एक थोडं भाजपबद्दलचं विरोधातलं वातावरण होतं आणि हा जो पट्टा आहे शिंदे साहेबांचा, praniti shinde यांचे जे वडील आहेत सुशीलकुमार शिंदे साहेब, यांचा दोन वेळा फरा पराभव झाला होता आणि बी जे पी विरुद्ध वातावरण होतं. कुठं तर ते सहानुभूती आणि बी जे पी विरुद्ध वातावरण यामुळे त्या निवडून आल्या. साधारण पंचेचाळीस हजार पाचशेचं मतधिक्य त्यांना ह्या भागात मिळालं. त्यामुळे इथल्या कार्यकर्त्यांना वाटत होतं की आपणच त्याचे शिल्पकार आहोत, पण ते आज फोल ठरलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे तुतारीचा उमेदवार जो आला तोही ह्या घाईमुळेच आला. किमान praniti shinde यांच्या घरामध्ये त्यांचे ज्येष्ठ नेते वडील हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, सुशीलकुमार शिंदे साहेबांबरोबर त्यांचे एकदम घनिष्ठ संबंध आहेत. दोघांचा म्हणजे दो हंसो का जोडा म्हणून ते देश राज्यात प्रसिद्ध आहेत. किमान भगीरथ दादा भालके यांना काँग्रेसचं तिकीट जाहीर करताना किंवा निर्णय घेताना त्यांनी किमान एकदा शरद पवारांच्या किंवा सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या कानावर ही गोष्ट घालायला पाहिजे होती, कारण महाविकास आघाडी ही एकत्र लढत होती भाजपसारख्या बलाढ्य अशा शक्तीच्या विरुद्ध, ज्यांची केंद्रात सत्ता आहे, ज्यांची राज्यात सत्ता आहे. त्यामुळे कुठेतरी हा घोळ जो झाला तिकीट वाट वाटपामध्ये, त्यामुळं शेवटी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची ही जागा होती, त्यांना त्यांचा उमेदवार द्यावा लागला. आणि तेवढंच जे मार्जिन होतं दहा हजार वर दोनशे मतं हे तुतारीला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचे उमेदवार अनिल सावंत यांना पडलेले आहेत आणि भगीरथ भालके यांचा पराभव आठ हजार तीनशे सोळा मतांनी झालेला आहे.
म्हणजे तुतारीने घात केला,
आणि शंभर टक्के तुतारीनं घात केला.
ए बी फॉर्म आणला काँग्रेसच्या उमेदवारांनी जाऊन, म्हणून कुठं तर पवारांनी रागापोटी अनिल सावंतांना दुसऱ्या दिवशी उमेदवारी दिली, म्हणजे निवडून नाही आला तर चालेल पण भगीरथ भालके पडले पाहिजेत, ह्याचं नियोजन केलं होतं का?
हे नियोजन अ, माढ्याचे खासदार अ, धैर्यशील मोहिते पाटलांनी हे नियोजन केलं. त्यांना दोन हजार नऊची सल भरून काढायची होती आणि भगीरथ भालकेला इथं पाडायचं होतं, यासाठी सावंतची उमेदवारी जाहीर केली त्यांनी इथं. आणि म्हणजे मोहिते पाटील दोन हजार नऊची सल काढली आता, म्हणजे याचं महाविकास आघाडीत बिघाडी करून आणि भाजपचा विजय सुखकर केला.
तुम्ही काय सांगा?
भगीरथ भालके यांनी उमेदवारीबाबत त्यांना उमेदवारी पवार गटाकडे दिली जाणार होती असं सांगण्यात सांगण्यात येत होतं. जर ते देणार आहे असं जर भगीरथ भालकेंना कळालं होतं तर त्यांनी उमेदवारीबाबत घाई न करता स्वतःची इंटेन्सिटी, स्वतःची जी क्षमता आहे ती वापरून त्यांनी जी उमेदवारी आणली, ती उमेदवारी आणल्यामुळे कुठंतरी पवारांचा किंवा त्यांच्या गटाचा युगो दुखावला गेल्यामुळे त्यांनी तुतारीचा उमेदवारी तो उभा केला. ते जर झालं नसतं तर निश्चित भगीरथ भालके आज कुठेतरी यशाच्या दिशेने वाटचाल केली किंवा ते यशस्वी झाले असते. फक्त उमेदवारी घेताना भगीरथ भालकेंची भगीरथ भालकेंनी केलेली गडबड किंवा आपल्याजवळची जी पॉवर आहे, राजकीय पॉवर वापरू वापरली, इथंच तिथं त्यांचं कुठेतरी.
म्हणजे भगीरथ भालकेंचा अहंकार आणि पवारांचा युगो दुखवल्यामुळे कुठं तर हा पराभव महाविकास आघाडीला करावा लागला. काय सांगा?
भगीरथ भालकेंचा अहंकार म्हणताना नाही, यामध्ये लोकसभेचे जे खासदार सध्या आहे praniti shinde, त्यांचंही कुठेतरी गणित चुकलेले दिसतंय. त्यांनी अट्टहास जो धरून ठेवला होता की भगीरथ भालके यांना काँग्रेसचं तिकीट मिळावं, हा अट्टहास praniti shinde यांचा नडलेला या ठिकाणी दिसून येतोय. आणि praniti shinde यांचा अट्टहास हा सोलापूर जिल्ह्याच्या इतरही काही मतदानावर प्रभाव केलेला आपल्याला दिसून येतोय. चांगले चांगले उमेदवार जे होते ते पडून गेले. दुसरं असं, या मतदारसंघामध्ये पांडुरंग परिवार जो आहे परिचारकांचा, हा परिवार एकनिष्ठ परिवार मानला जातो. हा परिवार पुन्हा एकदा किंगमेकर ठरला आहे. हा परिवार पुन्हा ताकदीनिशी समाधान आवताडेंच्या पाठीशी उभा राहिला आणि पांडुरंग परिवारामुळे समाधान आवताडेंना पुन्हा दुसऱ्यांदा या ठिकाणी गुलाल खेळण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रणिती भालके प्रणिती शिंदेचं भाषण झालं आणि त्यामध्ये त्या म्हणाल्या की प्रणिती भालकेंना मला उमेदवारी देण्याची इच्छा होती, मात्र प्रणिती भालकेंना उमेदवारी देण्याची इच्छा होती असं praniti shinde म्हटले होते भाषणामध्ये. त्यांना जर उमेदवारी दिली असती तर काय परिणाम झाला असता?
नक्की प्रणिता भालके यांना जर उमेदवारी मिळाली असती तर या पंढरपूर मतदारसंघामध्ये फरक पडला असता. एक महिला सक्षम उमेदवार म्हणून त्या पुढे आल्या असत्या, कारण लोकसभेला praniti shinde या खासदार झालेल्या होत्या आणि विधानसभेलाही असाच ट्रेंड मतदारांनी खरं तर स्वीकारला असता. मात्र आता वरिष्ठ पातळीवर ज्या काही घडामोडी झाल्या आणि त्यातून भगीरथ भालके हे उमेदवार झाले, त्यामुळं नंतर ज्या काही घडामोडी घडल्या त्याचा तोटा हा भगीरथ भालके यांना सहन करावा लागला. त्यांना महाविकास आघाडीमधली जी बंडखोरी झाली ती रोखता आली नाही. ती जर रोखता आली असती तर भगीरथ भालके यांच्यासाठी ही निवडणूक अधिक सोपी झाली असती.
आपण पाहिले की आवताडेंच्या पाठीमागं मोठी शक्ती होती, पक्ष होता.
विकास आघाडीमधली जी बंडखोरी झाली ती रोखता आली नाही. ती जर रोखता आली असती तर भगीरथ भालके यांच्यासाठी ही निवडणूक अधिक सोपी झाली असती.
आपण पाहिले की आवताडेंच्या पाठीमागं मोठी शक्ती होती, पक्ष होता, नेते होते. भगीरथ भालकेंना फक्त praniti shinde यांनी सभा घेतल्या होत्या आणि छोटे मोठे दुसरे जे नेते आहेत ते आले होते. एकटं पडलं असताना जनता त्यांच्या पाठीमागं उभारलेली तुम्हाला या मतातून काय दिसलं? सकाळपासून जी रस्सीखेच सुरू होती.
नाही, जनता जरी त्यांच्या पाठीमागे उभा असली परंतु जे समाधान आवताड्याने मंगळवेढ्यात असेल जे विकास कामं केलेले आहेत त्या विकास कामावर आणि लाडकी बहीण योजना जी सरकारनं राबवली त्याचा खूप फायदा समाधान आवताड्यांना झालेला आपल्याला पाहायला मिळतो त्याच्यामध्ये.
आपण पाहिले की लाडकी बहीण ही महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर भालकेंची मतदारसंघामध्ये हवा होती, मात्र तुतारीने घात केला. आपण ग्राउंड रिपोर्ट एक केला होता, त्यामध्ये हेडिंग पण हेच आपण काढलं होतं. त्याप्रमाणे ज्या पद्धतीने अनिल सावंत आहेत तुतारीचे उमेदवार, त्यांना जी मतं पडलेत तेवढ्याच मतांनी भगीरथ भालके यांचा पराभव झालेला आहे. आणि कुठं तर भगीरथ भालके यांनी थोडासा जो संयम पाळला नाही आणि पवारांचा जो युगो दुखावला त्यामुळं महाविकास आघाडीला हा फटका बसलेला आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.